नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण धनत्रयोदशीची पूजा व महत्त्व पाहिले, तर आज आपण नरक चतुर्दशी या सणाबद्दल बघणार आहोत. दिवाळी ही वसुबारसपासून सुरू होते आणि त्यातलाच तिसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी असते. या दिवशी सर्व लोक पहाटे उठून सुवासिक तेल उटणे लावून गरम पाण्याने स्नान करतात. घरात सगळीकडे दिवे लावतात. घर प्रकाशाने उजळून टाकतात. या दिवशी जो उशिरा उठेल तो नरकात जातो अशी समज आहे. नरक चतुर्दशीला आपण उटणे लावून आंघोळ करतो. उटण्याचे काय महत्त्व आहे? उटणे या शब्दाचा अर्थ म्हणजे उठणे. उठ म्हणजे उठा, जागे व्हा. आपले मन, आत्मा, शरीर एवढे पवित्र करा की प्रत्यक्ष परमेश्वराने त्यात वास केला पाहिजे. नरकासुराने पळून नेलेल्या 16,000 स्त्रियांना नरकासुराला ठार मारून श्रीकृष्णाने मुक्त केले व त्याच दिवशी त्यांचे पालकत्व घेतले व सन्मानाचे जीवन प्राप्त करून दिले. श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला 16,000 स्त्रियांची बंदिवासातून मुक्तता केली व राजधानीत घेऊन आले. राजधानीत त्या स्त्रिया परत आल्या तेव्हा सर्व लोक त्या स्त्रियांकडे कुदृष्टीने बघू लागले. स्त्रियांच्या मनात आले, आमची काय चूक आहे, ही अशी परिस्थिती, अशी स्थिती व्हावी असे म्हणून त्या स्त्रियांनी आपल्या माना खाली घातल्या. भगवान श्रीकृष्णांना ते समजले व त्यांनी त्या स्त्रियांना उटणे लावून स्नान करायला सांगितले. तुम्ही आतापर्यंत भोगलेल्या नरकाला उटणे लावून स्वच्छ करा असा आदेश दिला. त्याप्रमाणे त्यांनी तसे केले. यानंतर श्रीकृष्णाने सर्वांसमोर त्यांना प्रतिष्ठा मिळवून दिली, ती म्हणजे मी तुम्हाला पत्नी रूपात स्वीकार करतो असे म्हणताच त्या स्त्रियांच्या माना वर झाल्या. त्यांनी उटण्याचे स्नान केले व त्यांचे मन, आत्मा, शरीर पवित्र झाले आणि प्रत्यक्ष परमेश्वर त्यांचे झाले. यातून जगातील तमाम मानवास आदर्श घालून दिला आहे की आपल्या देशात स्त्री भ्रष्ट होते म्हणजेच देश भ्रष्ट होतो असे समजले जाते. या दिवशी सर्व सेवेकरी भगिनींनी श्रीकृष्णाच्या फोटोची पूजा करून हार घालावा, नैवेद्य दाखवावा व कृतज्ञतापूर्वक त्या भगवानाच्या आगाध लीलांचे कार्यकारण भावात्मक चिंतन मनन करावे. आपण पण श्रीकृष्णाला प्रार्थना करायची की माझे व माझ्या कुटुंबाचे, माझ्या कुटुंबातील स्त्रियांचे, मुलींचे, सर्वांचे तुम्ही ज्याप्रमाणे त्यांचे रक्षण केले स्त्रियांचे, तसेच आमचे पण रक्षण करा, आम्हाला पण सुखी ठेवा. त्या दिवशी विष्णू सहस्रनाम गीतेचा 15वा अध्याय संपूर्ण गीता पठण करावे. गीतेचे 18 नावे म्हणावी व एक वेळा लक्ष्मी नृसिंह स्तोत्र वाचावे, व्यंकटेश स्तोत्र वाचावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.